श्रीराम समर्थ. आपण ऐकत आहोत श्री श्रीराम महाराज रामदासी यांचे श्री ब्रह्मचैतन्य दासाचे आत्मकथन, अर्थात श्री सद्गुरू भक्ती साधनामृत, प्रकरण 60वे, हरद्याचे श्रीराम मंदिर व श्रींच्या लीला. श्रींनी हरद्याला दीर्घकाळ वास्तव्य केले होते. त्या वास्तव्यात माझ्या श्रींनी अनेक दिव्य लीला केल्या आहेत. श्रींना अनेक प्रकारची मंडळी भेटावयास येत असत. त्यात सुशिक्षित तसे अशिक्षित मंडळी असत. संतांना सर्वच मंडळी चांगली असतात. आपल्याला कोणी शिवी दिली की तो आपल्याला वाईट दिसतो आणि आपल्याला कोणी पैशाबिशाची मदत केली की तो चांगला दिसतो. पण तो कुठपर्यंत चांगला वाटतो? जोपर्यंत तो आपल्याला परत पैसे मागत नाही तोपर्यंतच. अशी या स्वार्थी संसाराची परंपरा आहे. परंतु संत मंडळींची परंपरा या संसारी लोकांच्यासारखी नसते. संतांना चांगले म्हणणाऱ्या व्यक्तीविषयी जी भावना असते तीच भावना शिव्या देणाऱ्या व्यक्तीविषयी असते. अर्थात संतांना सर्वच चांगले असतात. आपल्या हृदयात बसलेला परमात्मा सर्व ठिकाणी व्यापलेला आहे हे तत्व जर बरोबर ओळखले तर सामान्य मनुष्य असामान्यत्वाला पोहोचेल. हे तत्व माझ्या श्रींनी अनेक वेळा लोकांना समजावण्याचा प्रयत्न केला होता. अनेक संतांनी मानव समाजात आपापसात प्रेम वाढवण्यासाठी खूप प्रयत्न केलेले आहेत. आता आपण सद्गुरूंनी हरद्यामध्ये केलेल्या दिव्य लीलांकडे वळू. श्रींची स्वारी अत्यंत चतुर अंतर्ज्ञानी असल्याने त्यांच्याकडे कोणाचीच डाळ शिजत नसे. एकदा श्रींची स्वारी हरद्याच्या राम मंदिरात आपल्या भक्तांशी गप्पा गोष्टी करीत बसली होती. वराडच्या बाजूला राहणारे संत ज्ञानेश्वरांचे एक भक्त काशी यात्रेला जात असता हरदा येथे उतरून श्रींचे दर्शन घेऊन गेले. श्रींच्या प्रथम दर्शनातच त्यांना श्रींच्याविषयी विशेष आकर्षण वाटले आणि ते पुन्हा एकदा श्रींच्या दर्शनास आले. श्रींच्या अवतीभोवती भक्तांचा गराडा होताच. श्रींचे दर्शन घेऊन ते ज्ञानेश्वर भक्त श्रींच्या भक्तांच्या घोळक्यात बसले. श्रींची स्वारी बोलता बोलता म्हणाली, संत ज्ञानेश्वर महाराज म्हणजे साक्षात कृष्णाचा अवतारच. कुरुक्षेत्राच्या रणभूमीवर रथात बसून गीता सांगणारे भगवान श्रीकृष्ण आपला पोशाख बदलून ज्ञानेश्वरी सांगायला आले.
कृष्णात आणि ज्ञानेश्वरात मुळीच फरक नाही. श्रींचे हे वाक्य ऐकून भक्तांच्या घोळक्यात बसलेले ते ज्ञानेश्वर भक्त म्हणाले, महाराज, आम्ही तर ज्ञानेश्वरांना आमची आईच मानतो. ज्ञानेश्वर माऊलीची आमच्यावर पूर्ण कृपा आहे. आमचे सर्व हट्ट ते पुरवतात. आम्ही जर आज रेड्याकडून वेद बोलण्याचे मनात आणले तर माऊली हा देखील हट्ट खात्रीने पुरविलच, अशी आमची खात्री आहे. परंतु रामोपासना सध्याच्या युगात विशेष फलदायी नाही. या दीड शहाण्याचे बोलणे ऐकून श्रींची स्वारी अगदी गंभीरपणे व प्रेमाने त्याला म्हणाली, छे छे, आपण असे काहीतरी बडबडू नये. रेड्याकडून वेद म्हणवून घेणे हे ज्ञानेश्वरांना शक्य आहे होते. शिवाय त्यांचा काळ, त्यांची त्यावेळची आजूबाजूची परिस्थिती, त्या रेड्याकडून वेद वदवून घेण्यापाठीमागचा हेतू, त्यांचा अधिकार आणि त्यांचा तो रेडा, हे सर्व काही अगदी निराळेच होते. ती एक त्या योग्याची महान दिव्य लीला होती. त्यांच्यासारख्या लीला मी करेन असे आपण म्हणू नये. श्रींचे हे दिव्य भाषण ऐकून त्या मूर्खाच्या टाळक्यात काहीच प्रकाश पडला नाही. तो दीड शहाणा पुन्हा म्हणाला, काही असो, आम्ही तर रेड्याकडून वेद बोलवूच. यावर श्रींची स्वारी किंचित स्मितहास्य करून म्हणाली, अहो, तुमचा रेडा जर वेद बोलला तर आमचा कुत्रा देखील राम राम खास म्हणेल. हे संभाषण चालू असताना हरदा गावातील अनेक प्रतिष्ठित मंडळी हजर होती. त्या मंडळीत एक अतिशहाणे आणि फारच उपद्व्यापी वकील साहेब होते. या वकील महाशयांनी दुसऱ्या दिवशी एक गरीब कुत्रे पकडून आणले. त्याच्या गळ्याला साखळी बांधून त्या कुत्र्याला श्रीराम मंदिराच्या समोर प्रवेशद्वाराजवळ बांधून ठेवले. नंतर ते दीड शहाणे वकील श्रींच्या जवळ येऊन म्हणाले, महाराज, मी कुत्रा आणला आहे, त्याला आपण रामराम म्हणायला लावा. त्या उपद्व्यापी वकिलाकडे आणि त्या बिचाऱ्या कुत्र्याकडे पाहून श्रींची स्वारी पोट धरून अगदी मनापासून हसली. हसण्याचा वेग आवरून श्रींची स्वारी त्या वकिलाला म्हणाली, अहो, तुम्ही सुज्ञ वकील असून असे कसे मला करायला सांगता? काल आपले काय बोलणे झाले होते ते प्रथम तुम्ही बरोबर समजून घ्या. माझा कुत्रा रामराम म्हणेल ही गोष्ट अगदी बरोबर आहे, पण केव्हा? त्यांचा रेडा वेद बोलेल तेव्हा.
म्हणून तुम्ही पहिल्यांदा त्यांच्याकडे जा, त्यांच्या रेड्याकडून वेद बोलवून घ्या आणि मग तुम्ही माझ्याकडे या. त्या उपद्व्यापी वकिलाला हे श्रींचे म्हणणे अगदी बरोबर पटले आणि ते त्या ज्ञानेश्वरांच्या भक्ताकडे गेले. परंतु त्या भक्ताकडून मूळ मुद्द्याविषयी काहीच निकाल लागला नाही. सरते शेवटी ते वकील निराश होऊन श्रींकडे आले. त्या भक्ताबरोबर झालेले संभाषण वकील साहेबांनी श्रींना सांगितले. ते ऐकून श्रींची स्वारी काहीच बोलली नाही, परंतु त्या वकिलांना काही चैन पडेना. ते श्रींना म्हणाले, महाराज, तुम्ही जे म्हणाले होते की माझा कुत्रा रामराम खास म्हणेल, तर आता तुमचे हे शब्द खरे करून दाखवा. श्रींनी त्या वकिलाला आपले बोलणे काय झाले होते ते सांगून पुन्हा त्या वकिलाला पूर्ववत त्या गृहस्थांकडे पाठवून दिले. वकिलाची आणि त्या गृहस्थाची खूप बाचाबाची झाली व तो वकील पुन्हा श्रींकडे आला. एवढ्या भानगडीत संध्याकाळची वेळ होऊन दिवाबत्ती लागण्याची वेळ झाली होती. ते निष्पाप गरीब बिचारे कुत्रे सकाळपासून संध्याकाळपर्यंत तसेच बांधलेले होते आणि मंदिरात रामरायासमोर श्रींचा आणि वकिलाचा एकाच विषयावर संवाद चालला होता. त्या उपद्व्यापी वकिलाचे एकच म्हणणे होते की तो ज्ञानेश्वरांचा भक्त रेड्याला वेद वदवोत अथवा न वदवोत, परंतु तुमचे म्हणणे आमचा कुत्रा राम म्हणेल हे खरे करून दाखवा. काही केल्या तो वकील आपला हट्ट सोडेना. बोलण्याच्या ओघात श्री म्हणाले, का हो वकील साहेब, पुराणातल्या गोष्टीवर तुमचा विश्वास आहे का? यावर वकिलाने उत्तर दिले, छे छे, मुळीच नाही. नंतर श्रींची स्वारी पुढे म्हणाली, रामाने अंगदाला रावणाकडे शिष्टाईला पाठवले असे रामायणामध्ये वर्णन आलेले आहे. यावर वकील म्हणाले, अहो महाराज, अंगद हा माकड होता, माकडाला माणसासारखे कसे बोलता येईल? पुन्हा श्रींची स्वारी म्हणाली, अहो, राम हा साक्षात विष्णूचा अवतार होता. यावर वकील म्हणाले, अवतार झाला म्हणून काय झाले, माकडाला माणसासारखे बोलता कसे येईल? त्या वकिलाचे हे बोलणे ऐकून श्रींची स्वारी हसून वकिलाला म्हणाली, कसा उलटा न्याय आहे बघा. माकडाला माणसासारखे बोलता येणे अशक्य आहे असे तुम्ही सुज्ञ वकील एकीकडे मोठ्या जोराने म्हणता आणि पुन्हा दुसरीकडे तुम्हीच कुत्र्याला रामराम म्हणायला लावा असा आग्रह मला करता.
तुमच्याच म्हणण्याप्रमाणे भगवंताच्या अवताराला देखील जे करता आले नाही ते तुम्ही मला रामाच्या दीनदासाला करायला सांगता, हे काही सरळ विचाराला पटत नाही. श्रींचे हे दिव्य वाक्य ऐकून त्या उपद्व्यापी वकिलाची बुद्धी गप्प बसली. क्षणभर थांबून तो वकील आपले शहाणपण दाखवण्यासाठी श्रींना म्हणाला, महाराज, तो कुत्रा जाऊ द्यात, त्याचे रामराम बोलणेही बाजूला राहू द्यात. आपण हे सांगा की संत ज्ञानेश्वरांनी रेड्याकडून वेद बोलवले ही गोष्ट खरी आहे किंवा नाही हे सांगा. यावर श्रींची स्वारी म्हणाली, ती गोष्ट अगदी निसंदेह खरी आहे, परंतु माझे सांगणे इतकेच आहे की संत ज्ञानेश्वर महाराज हे प्रत्यक्ष भगवंताचा अवतार असल्यामुळे त्यांनी ज्या गोष्टी केल्या त्या आपण देखील करू असे म्हणणे हे अगदी अयोग्य आहे. असे सांगून श्रींची स्वारी म्हणाली, आता सर्व गोष्टी राहू द्या, त्या कुत्र्याऐवजी तुम्ही रामराम म्हणायला आरंभ केव्हा करणार ते मला सांगा. तेव्हा वकील म्हणाले, महाराज, आपण मला राम म्हणायला शिकवाल तेव्हा. श्रींनी त्या भाग्यवंताला दुसऱ्याच दिवशी अनुग्रह दिला. अहो मंडळी, तो वकील कसाही असो, त्याचा ब्रह्मांड नायकाशी एवढा संबंध आला ही गोष्ट साधीसुधी नसून महान आहे. त्याला श्रींकडून अनुग्रह मिळाला ही त्याच्या महाभाग्याची साक्षच आहे. सरते शेवटी त्या वकिलांनी आपली वकिली खुंटीला टांगून ठेवली आणि श्रींना शरण गेले. हाच त्या वकिलांचा खरा शहाणपणा म्हणावा लागेल. ते कुत्रेही भाग्यवानच म्हणावे लागेल. त्या वकिलांच्या उपद्व्यापाच्या निमित्ताने माझ्या ब्रह्मांड नायकाची दृष्टी त्याच्यावर पडली. ज्याच्यावर महापुरुषांची नजर पडते त्याचा उद्धार निश्चित होतोच. भले ते कुत्रे असले म्हणून काय झाले, सर्वांच्या हृदयातला राम एकच आहे. खरोखरच जे जे श्रींच्या सहवासात आले ते ते निश्चितच उद्धरून गेले. महापुरुषांच्या लीला अतिदिव्य असतात. आपल्या विविध लीलांद्वारे महापुरुष सर्वांच्यावर कृपा करतात. सर्वांच्या उद्धारासाठी संत मंडळी या भूतलावर नेहमी भ्रमण करीत राहतात. काही महापुरुष एकाच ठिकाणी राहून बसल्या जागेवरूनच दिव्य लीला खेळतात. संतांच्या लीला संतच जाणू शकतात. श्रींच्याकडून जे चमत्कार झालेले दिसतात ते चमत्कार नसून या महापुरुषांच्या दिव्य लीला आहेत. अहो, ज्यांच्यावर श्रीराम प्रभूंची पूर्ण कृपा आहे त्यांची प्रत्येक कृती ही चमत्कारच मानावी लागेल.
कारण अशा महापुरुषांची प्रत्येक कृती सामान्य माणसापेक्षा विलक्षण असते. सामान्य मानव हा फक्त आपलाच प्रपंच सांभाळतो, परंतु महापुरुष अनेक मंडळींचे प्रपंच सांभाळतात. अनेक लोक संतांचा अपमान करतात, तरीसुद्धा संत त्या मंडळींना मान देऊन भगवंतांच्या मार्गाला लावतात. अपकार करणाऱ्यावरही उपकार करणे हा चमत्कार नव्हे का? श्रींची प्रत्येक कृती सामान्य लोकांना भगवंताकडे घेऊन जाणारी होती. श्रींनी हरद्याच्या मुक्कामात अनेक दिव्यलीला केल्या आहेत. श्रींकडून सहजासहजी अनेक चमत्कार घडत असत. एकदा श्रींचा मुक्काम हरद्याला असताना प्लेगची साथ आली. गावातली बरीच मंडळी गावाबाहेर असलेल्या शेतात झोपड्या बांधून राहू लागले. काशीनाथ भैया नारोळकरांच्या गावाबाहेर भला मोठा मळा होता. त्या मळ्याच्या जवळच असलेल्या शेतामध्ये श्रींच्या मंडळींनी झोपड्या बांधल्या आणि श्रींसह सर्व मंडळी शेतातल्या झोपड्यांमध्ये राहू लागले. अहो, जेथे राम तेथे अयोध्या आणि जेथे माझे प्राणनाथ तेथे वसे जानकीनाथ, या सिद्धांतानुसार त्या मळ्यामध्ये अयोध्येचे वातावरण निर्माण झाले. श्रींची स्वारी मळ्यात राहावयास गेली. हे बाहेरगावच्या लोकांना कळताच त्या भक्तमंडळींचे समुदाय श्रींच्या आसपास जमू लागले. तेथे श्रींनी आपला दिव्य आखाडा सुरू केला. त्या शेतामध्येच अखंड नामस्मरण, अन्नदान, गोसेवा इत्यादी सेवा सुरू झाल्या. अनेक प्रकारची मंडळी श्रींच्या दर्शनास येऊ लागली. एके दिवशी सकाळी स्वयंपाक करणाऱ्या बायका श्रींना म्हणाल्या, महाराज, आज नैवेद्याला भाजी नाही. त्या बायकांचे हे बोलणे ऐकून खोट्या आविर्भावाने श्रींची स्वारी म्हणाली, तुम्ही बायका असाच का संसार करता? आता 8 वाजून गेले, यावेळी मी भाजी कोठून आणून देणार? असे म्हणून श्रींनी मळ्यात काम करणाऱ्या माळ्याला बोलावून विचारले की काय रे, सध्या मळ्यात कोणती भाजी आहे? यावर माळी म्हणाला, महाराज, सध्या मळ्यामध्ये कोणतीच भाजी नाही. वांगी लावली आहेत, पण वांग्याच्या झाडांना नुसती फुलेच आलेली आहेत. वांगी यायला अजून अवकाश आहे. यावर श्रींची स्वारी म्हणाली, अरे असे कसे होईल? ज्या अर्थी फुले आहेत त्या अर्थी तिथे फळे असलीच पाहिजेत. अहो मंडळी, श्रींची दिव्यलीला ब्रह्मादिकांनाही आकलन होणे कठीण आहे. अहो विचार करा, नुकतीच त्या वांग्याच्या झाडाला फुले लागण्यास सुरुवात झाली आहे. अशा झाडाला त्यावेळी एकदम कशी वांगी लागतील? हा सिद्धांत आहे. या सृष्टीला घालून दिलेली ही मर्यादा आहे. परंतु मर्यादा पुरुषोत्तमालाही आपल्या प्रिय भक्तांसाठी मर्यादा सोडावी लागते. हा भक्ती मार्गातला दिव्य सिद्धांत आहे. माझ्या प्राणप्रिय श्रींची स्वारी मर्यादा पुरुषोत्तम श्रीराम प्रभूंचे अनन्य भक्त असल्याने आपल्या अनन्य भक्तासाठी अर्थात माझ्या श्रींच्यासाठी मर्यादा पुरुषोत्तमाला आपली मर्यादा सोडावी लागली. अहो, त्या वांग्याच्या झाडाला केवळ फुले असताना देखील श्रींच्या वाणीचे सामर्थ्य टिकवण्यासाठी त्या मर्यादा पुरुषोत्तमाला आपली मर्यादा बाजूला ठेवून तात्काळ त्या फुलांची फळे करण्यास भाग पडले. अहो मंडळी, त्या दिवशी जवळजवळ एक मोठे पोते भरून वांगी निघाले. अहो, संतांच्या मुखातून निघालेली वाणी अतिदिव्य असते. उद्या जर एखाद्या महापुरुषाने म्हणाले की आजपासून सूर्य पश्चिमेकडे उगवला पाहिजे, तर त्या सूर्याला पश्चिमेकडे उगवावे लागेल. परंतु ही दिव्य महापुरुष मंडळी सहसा विधात्याच्या नियमाविरुद्ध जात नाही. सांगण्याचे तात्पर्य की या महापुरुषांना कोणतीही गोष्ट अशक्य नसते. या दिव्य महापुरुषांजवळ मी चमत्कार करतो अशा प्रकारचा यत्किंचितही अभिमान नसतो. ज्याच्याजवळ असा अभिमान असतो तो संत नसून जादूगार असतो. जो चमत्कारांचे प्रदर्शन करतो तो संत कधीच होऊ शकत नाही. जादूगार लोक हातचलाखीच्या माध्यमाने तसेच इतर इंद्रजाल वगैरे विद्येने मोहित करून लोकांना चमत्कार करून दाखवतात. याला लौकिक चमत्कार म्हणतात. परंतु संत मंडळींकडून प्रभूच्या इच्छेने जे चमत्कार घडतात त्याला अलौकिक चमत्कार म्हणतात. संत हे परब्रह्माशी तद्रूप झालेले असल्याने त्यांच्याजवळ परब्रह्माची शक्ती साठवलेली असते. अर्थात ते साक्षात परब्रह्म स्वरूपच झाल्याने जगातल्या घडामोडी हा त्यांच्या शक्तीचा स्थायी स्वभावच असल्याने त्यांना चमत्काराचे काय विशेष वाटणार? ज्याच्यावर भगवंताची पूर्ण कृपा झाली आणि ज्याला भगवंताशी अनन्य होण्याची युक्ती साधली त्याला चमत्कारांची किंमत राहणार नाही. असे जरी खरे असले तरी त्यांच्या हातून चमत्कार घडणार नाहीत असेही नाही. परंतु मी अमुक चमत्कार करीन किंवा मी तो आता चमत्कार करून दाखवतो असे मान अभिमानाचे अहंकारी चिन्ह त्यांच्याजवळ असणार नाही. असो.
श्रींची स्वारी हरदा गावी भक्तांच्या उद्धाराच्या कार्यामध्ये रममाण झालेली होती. श्रींचा मुक्काम प्लेगच्या साथीच्या निमित्ताने गावाच्या बाहेरच असल्याने बाहेरगावची मंडळी श्रींना भेटण्यास श्रींचा पत्ता काढून शेतात येत असत. बऱ्याच लोकांना श्रींची स्वारी गावात श्रीराम मंदिरात नसून शेतात राहावयास गेली आहे हे माहीत नसल्याने ती मंडळी प्रथम गावातल्या श्रीराम मंदिरात येत असे. नंतर मंदिरातल्या सेवकाकडून पत्ता लागल्यावर ती मंडळी श्रींना भेटण्यास शेतावर जात असत. अहो मंडळी, जेथे गूळ असतो तेथेच मुंग्या मुंगळे उंदीर जातात. त्याप्रमाणे जेथे संत असतात त्यांच्या आसपास भवरोग्यांची गर्दी असतेच. ज्या प्रमाणात भवरोग्यांची गर्दी असते त्या प्रमाणात भवरोगी विशेषज्ञ या संसारात खूप झाले. परंतु माझ्या प्राणप्रिय श्रींसारखा भवरोगावर रामबाण औषध देणारा महावैद्य मिळणे अत्यंत दुर्लभ आहे. अहो मंडळी, श्रींनी घाणीत लोळणाऱ्या किड्यांना अर्थात विषयासक्त लोकांना दिव्य नामामृताचे डोस पाजून नराचे नारायण केले. श्रींकडे एके दिवशी हरद्यास एक दामू अण्णा नावाचे गृहस्थ आले. हे थोडे वेदांती असून अनेक प्रश्न मनामध्ये धरून त्या प्रश्नांची उत्तरे मिळवण्यासाठी तसेच श्रींच्या दर्शनासाठी आले होते. माझ्या श्रींना अंतर्ज्ञानाने कोण आपल्याकडे कोणत्या कामासाठी आला आहे हे बरोबर कळत असे. परंतु श्रींची स्वारी वरून तसे न दाखवता बाहेरून अज्ञानी मानवाप्रमाणे लीला करीत असे. दामू अण्णा नवीनच आल्यामुळे श्रींना प्रश्नांची उत्तरे विचारण्यास थोडा संकोच करीत असत. त्यांचा हा भाव ओळखून श्रींची स्वारी मुद्दाम रोज दुपारी निरूपणाला बसू लागली. निरूपण म्हणजे निर्गुण ब्रह्माबद्दलची होणारी जी चर्चा असते त्याला निरूपण म्हणतात. अर्थात या निरूपणात ब्रह्म मायाने भरलेल्या दिव्य लीलांचा समावेश असतो. श्रींची स्वारी निरूपणासाठी अर्थात वेदांत विषय समजावून सांगण्यासाठी आधार म्हणून नाथांची एखादी ओवी घेत असे. श्रींची स्वारी अत्यंत बुद्धिमान आणि अंतर्ज्ञानी असल्याने श्रोत्यांच्या प्रश्नांना उत्तरे व्यवस्थित देत असे. श्रोत्यांच्या मनातल्या नाना तऱ्हेच्या शंका श्रींची स्वारी आपणहून उत्पन्न करून त्यांची उत्तरे अचूक देत असे. दामू अण्णांची स्वारी निरूपणाच्या वेळी अगदी श्रींच्या जवळच पुढच्या ओळीत केंद्रबिंदूवर बसत असे.
आहा, या श्रोत्यांचे केवढे महान भाग्य! साक्षात ब्रह्मांड नायकाच्या मुखातून ब्रह्माचे निरूपण ऐकावयाचे भाग्य या मंडळींना प्राप्त झाले. अहो मंडळी, अशा संतांची संगत अनेक जन्मांच्या पुण्याईनेच प्राप्त होत असते. काय त्या दामू अण्णांचे पुण्य असेल विचार करा. श्रींच्या डोळ्याला डोळा लावून त्यांच्या दिव्य चेहऱ्याकडे पाहत पाहत श्रवण करणाऱ्या श्रोत्यांचे भाग्य अवर्णनीय आहे. श्रींची स्वारी दामू अण्णाच्या मनातल्या शंका स्वतःच्याच मनात उत्पन्न करून शंकांची उत्तरे देत असल्याने दामू अण्णांच्या मनातल्या शंकांची उत्तरे दामू अण्णांना आपोआपच मिळत गेली. असा प्रकार जवळजवळ 8-10 दिवस चालत राहिला. शंकांची उत्तरे मिळाल्यामुळे दामू अण्णा खुश होते. ज्यावेळी परत जाण्यासाठी दामू अण्णांची स्वारी निरोप घेण्यासाठी श्रींकडे आली, त्यावेळी दामू अण्णा श्रींना म्हणाले, महाराज, माझ्या मनातल्या फार दिवसांच्या अनेक शंका आपल्या निरूपणाने आपोआपच भेटल्या. माझे पूर्ण समाधान झाले. हे ऐकून श्री म्हणाले, अहो दामू अण्णा, शंका या फार चिवट असतात, त्या मरता मरत नाहीत. शिवाय काही शंका आचरणाने आणि अनुभवानेच नाहीशा होतात. म्हणून मनात शंका असल्या तरी नाम सोडू नये. नाम सतत घेत गेल्याने आपले मन स्वच्छ होत जाते आणि सर्व शंका आपोआपच विरून जातात. श्रींचे प्रत्येक वाक्य दामू अण्णाने आपल्या हृदयरूपी पाटीवर लिहून घेऊन दामू अण्णा श्रींचे दर्शन घेऊन आपल्या घरी आनंदाने परत गेले. श्रींकडे जसे वेदांती लोक येत असत तसेच काही हट्टी लोक येत असत. हरद्याच्या मुक्कामात श्रींच्या बरोबर असलेल्या भक्तमंडळींमध्ये एक भटजी होते. ते चांगले सात्विक व भगवंताचे प्रेम असणारे होते. पूर्वी श्रींची स्वारी बोलता बोलता एकदा सहज म्हणाली होती की जो मनुष्य 3.5 कोटी रामनामाचा जप करील त्याला भगवंताच्या प्रेमाचा अनुभव आल्या वाचून राहणार नाही. भटजीने ते ऐकून अगदी मनापासून 13 अक्षरी मंत्राचा जप सपाट्याने सुरू केला. जप चालू असता त्याला मधून मधून देवाची स्वप्ने पडत व श्रींची स्वारी स्वप्नात दिसत असे. देव स्वप्नामध्ये दिसणे ही जागेपणी देहधारी देव दिसण्याची पूर्वतयारी आहे.
अशी त्याने आपली कल्पना करून घेतली. काही कालांतराने स्वप्नामध्ये होणारी देवतांची दर्शने बंद झाली. त्यांची जपसंख्या पूर्ण झाली आणि देव आज दिसेल उद्या दिसेल अशी तो रोज वाट पाहू लागला. फार जप केल्याने आधीच मेंदूवर ताण पडलेला होता आणि त्यातच मला देव दिसला पाहिजे या कल्पनेचा दाब मनावर पडल्यामुळे भटजींची झोप उडून गेली होती. झोप न झाल्याने अंगातील उष्णता डोक्यात शिरून त्यांना उन्माद झाला, अर्थात ते भ्रमिष्ट झाले. श्रींची स्वारी हे सर्व पाहत होते. श्रींची स्वारी त्यांना खऱ्या देवाचे दर्शन कसे होत असते, जप कसा व किती करावा, देवाच्या दर्शनासाठी मनाची तयारी कशी असावी लागते वगैरे गोष्टींचे सविस्तर विवेचन करीत असे. परंतु त्यांनी स्वतःच्या मनाशी देवाची जी कल्पना निश्चित ठरवलेली होती त्याच्या पलीकडे विचार करण्याची शक्तीच त्यांना उरली नव्हती. ते भटजी एकसारखे श्रींच्या मागे लागून म्हणू लागले, महाराज मला देव दाखवा. श्री देखील हो हो आज दाखवतो उद्या दाखवतो असे करीत त्यांना शांत करण्याचा प्रयत्न करीत असत. एके दिवशी दुपारी सर्व मंडळी जेवण्यासाठी पानावर बसली होती. सर्वजण जय जय श्रीराम जय जय श्रीराम म्हणत होते. श्रींच्या स्वारीने जेवण्यास पंक्तीत बसलेल्या मंडळींकडे नजर टाकून पाहिली, परंतु भटजी कोठे दिसले नाहीत. तेव्हा श्रींनी भटजींना जेवावयास येण्यासाठी बोलावणे पाठवले. त्यांनी उलट निरोप पाठवला की मला आज देव दाखवा, नाहीतर मी अन्न घेणार नाही. इतकेच नव्हे तर मी विहिरीत जीव देईन, असे सांगून ते विहिरीच्या काठावर जाऊन बसले. त्या भटजींचा हा निरोप ऐकल्याबरोबर श्रींची स्वारी लगेच उठली आणि विहिरीपाशी गेली व भटजींचा हात धरून त्यांना जेवणास येण्याबद्दल सांगू लागले. तेव्हा भटजी म्हणाले, महाराज मला देव दाखवा, नाहीतर मी जीव देईन. त्या भटाचे हे बोलणे ऐकून श्रींनी आपल्या पायातील खडावा काढली आणि सटासट त्याच्या कपाळावर व डोक्यावर तडाखे मारण्यास सुरुवात केली. हा प्रकार पाहून प्रेक्षक मंडळी घाबरली. खडावांचा मार पडू लागल्यावर तो भट मोठमोठ्याने ओरडू लागला, रामा धाव रे धाव. हे ऐकून श्री जोरात ओरडले, अरे गाढवा, माझ्या रामाचे नाव का घेतोस? असे म्हणून स्वारीने पुन्हा त्याला मारण्यास सुरुवात केली.
जोरदार मारामुळे भटजींच्या डोळ्यात अश्रू आले. तात्काळ श्रींनी खडावा खाली फेकून दिला व त्या भाग्यवंताला आपल्या पोटाशी धरले. मार खाल्लेल्या मुलाला आई जितक्या प्रेमाने कुरवाळते तितक्याच प्रेमाने श्रींनी त्यांच्या डोक्यावरून हात फिरवला आणि म्हणाले, आज जर यांच्या डोळ्यात पाणी आले नसते तर हे कायमचे वेडे झाले असते. याला उन्माद वायू असे म्हणतात. हा उन्माद वायू यांच्या डोक्यात शिरत होता. डोक्यावर मारणे हाच याला उपाय असल्याने मला नाईलाजाने असे करावे लागले. असे सांगून श्रींची स्वारी पुढे म्हणाली, भगवंत हा हट्टाने किंवा उगीच केलेल्या कष्टाने साध्य होत नाही. तो एका प्रेमानेच वश होतो. प्रेमामध्ये हट्ट आणि कष्ट झाले तर ते शोभतात आणि हिताचे होतात. आपण भक्ताचे प्रेम न पाहता त्यांचा हट्ट आणि कष्ट तेवढे पाहतो. परमार्थ हा आपोआप वाढवावा, त्याला ताण देऊन वाढवू नये. या प्रसंगावरून वाचक मंडळी विचार करा, संतांना कशा कशा विविध लोकांच्या प्रकारातून जावे लागते. अहो मंडळी, संत होणे इतके सोपे नाही. संत होण्याचा प्रयत्न करून कोणी संत होत नसतो. त्यासाठी कोठे पैसे भरून संत होता येत नसते. संत होण्यासाठी आपल्या सर्व विकारांचा वैराग्यरूपी अग्नीच्या कुंडात होम करावा लागतो. संतांच्या उपदेशांचे पालन केले म्हणजे संतांची कृपा होऊन खऱ्या देवाचे दर्शन होते. उगीचच लोकांच्याकडून मान मिळावा म्हणून बाहेरून संतांचे ढोंग करू नये. बाहेरच्या ढोंगाने समाजाचे नुकसान न होता स्वतःचेच नुकसान होत असते. भोळ्या बाबड्या लोकांना त्यांच्या भावनेनुसार भगवंत त्यांना फळ देतो. असो. श्रीराम. हरिओम तत्सत.